नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता मंगळवारी अनंत चतुर्थी आहे आणि पौर्णिमेपासून पितृपक्ष पंधरवाडा सुरू होणार आहे. तर या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये महिलांनी चुकून करायची नाही ही कामे, काय खरेदी करू नये, आवश्यक आपल्याला पाळायचे आहे हे नेम. तर पितृपक्ष प पितृपक्षामध्ये आपल्याला हे कामं देखील करायचे नाही आणि पितृदोष जाईल, त्यासाठी महिलांना हे कामे करायची नाही. त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. भाद्रपदच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते. या दरम्यान पितरांच्या आशीर्वादासाठी पिंडदान, श्राद्ध आणि दान हे केले जाते. यंदा पितृपक्ष हा अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. या दरम्यान व्यक्तीने आपल्या पूर्वजांची पूजा करावी. त्याचबरोबर केळीच्या पानावर जेवण दाखवावे. प परिवारातील पितृदोष दूर होण्यासाठी पितरांचे आशीर्वाद यामुळे मिळतात. याच दरम्यान काही कामे करणे वर्ज्य आहे, तर ते महिलांनी कामे करायची नाहीत. ते केल्याने तुम्हाला पाप लागण्यासह पितृदोष अधिक वाढला जाऊ शकतो, तर तुम्हाला कष्ट वेदना सह कराव्या लागतील. त्यासाठी पितृपक्ष पंधरवाडा आणि तर्पण व्यतिरिक्त अन्य काही उपाय आहेत, तर ते केल्याने तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, त्यांच्या आत्म्यास शांती मिळते, त्याचबरोबर परिवारातील संकटे दूर होतात, व्यक्तींना आयुष्यात सुख शांती मिळते. अशातच पितृपक्षात कोणते कामे करू नये महिलांनी, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. श्राद्धादरम्यान कधीच शुभ कार्य करू नये, जसे की लग्न, गृहप्रवेश किंवा बाळाचे नामकरण या गोष्टी आपल्याला पितृपंधरवाड्यात करायच्या नाही. या दिव दिवसात कोणतेही नव्या वस्तू खरेदी करू नये. त्याचबरोबर तामसिक भोजन करू नये. तुम्हाला कोणत्या नवीन वस्तू म्हणजे आपल्याला जे उपयोगी वस्तू आहे त्या खरेदी करायच्या नाही. श्राद्ध म्हणजेच पितृपंधरवाडा या दरम्यान लोखंडाची कढई किंवा अन्य भांडे जे आहे तर ते आपल्याला घ्यायचे नाही आणि आपल्याला लोखंडाच्या कढईमध्ये जेवण शिजवायचं नाही आहे. पितृपंधरवाड्यात पितृपक्षात चुकून दाढी मिशा करू नये, त्यामुळे धनाची हानी होते, पितृदोष लागतो. तर हे कामे आपल्याला करायचे नाही. पितृपक्ष सुरू होण्यासह संध्याकाळी तिळाचे तेल किंवा गाईचे तूप वापरून दक्षिण दिशेला दिवा लावा. पितरांना नियमित रूपात तर्पण द्यावे. प्रत्येक दिवशी पितृ स्तुती आपण गायत्री मंत्र जप करावा. पितृपक्षात ब्राह्मण किंवा गरिबांना भोजन द्यायचे आहे. श्राद्धाच्या दिवशी गाय, कुत्रा किंवा कावळ्याला भोजन द्यावे, यामुळे आपल्याला लाभ होतो, पितृ प्रसन्न होतात. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. त्याचप्रमाणे पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला महिलांनी हे कामे अजिबात करायचे नाही. तर आपल्याला या दरम्यान कोणत्याही पशु पक्ष्यांना परेशान किंवा जखमी करू नये. विशेष म्हणजे गायी अप गायीचा अपमान करायचा नाही. पशुपक्ष्यांना अन्न व पाणी द्यावे. ब्राह्मणां आपण या महिन्यामध्ये ब्राह्मणांना, गरिबांना दान करायचं आहे. तसेच आपल्याला आहारात मांसाहारही टाळायचा आहे. दारू सेवन करायचे नाही. या दरम्यान शिळं अन्न खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर, साग, सातू, जिरं, मुळी, काळं मीठ, काकडी आणि दुधी भोपळा हे खाणे देखील आपल्याला टाळायचं आहे. या दरम्यान श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गाय प्रकार बद्रीनाथ आणि इतर स्थळी श्राद्ध करू शकतात, परंतु दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे योग्य नाही. या दरम्यान झाड कापू नये, त्याचे आपण हा एक नेम पाळायचा आहे. त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे, आपल्या पितरांना नाराज करायचं नाही आहे. सात्विक आणि धार्मिक विचाराच्या ब्राह्मणाला केवळ आपण भोजन द्यायचं आहे. श्रद्धाचा आपण श्राद्धाचा प्रसाद घेतल्यावर या दिवशी घरात दुसऱ्यांना भोजन निश्चित द्यावे. या दरम्यान नवीन वस्तू, द धारदार वस्त्र खरेदी करू नये. नवीन वस्तू किंवा नवीन गाडी आपण खरेदी करायची नाही. खोटे बोलणे, अनन्य आपल्याला वाईट विचार मनात ठेवायचे नाहीत. आपल्याला चुकीचे कामं या दिवशी करायचे नाहीत. त्याचप्रमाणे पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला अजून एक म्हणजे काय करायचं आहे, कोणत्या वस्तू महिलांनी खरेदी करायच्या नाहीत ते आपण बघूया. तर पितृ पंधरवाड्यामध्ये होईल तेवढं तर्पण आपल्याला करायचं आहे, अन्नदान देखील करायचं आहे. त्याचप्रमाणे पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत ते बघूया. तर मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतात. त्यामुळे आपण या पितृ पंधरवाड्यामध्ये मोहरीचं तेल देखील खरेदी करायचं नाही. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. त्यामुळे पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला झाडू देखील खरेदी करायचं नाही. त्याचप्रमाणे मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय हे शुभप्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी द्यावेत असे तर त्यावर कोणतेही बंधन नाही, तुम्ही दानासाठी हे देऊ शकता. आपल्याला नवीन कपडे देखील खरेदी करायचे नाही. तर आपण यामध्ये पितृ पंधरवाड्यामध्ये नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्र दान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला सुख समृद्धी आशीर्वाद देतात. त्यामुळे आपण पितृ पंधरवाड्यामध्ये नवीन कपडे खरेदी करू नये.
घरामध्ये आपल्याला काय करायचं आहे पितरांसाठी? दक्षिण दिशेला आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये दि दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला दिवा लावायचा आहे. त्यांनी जो काही आपल्याला पितृदोष लागलेला आहे तो दूर होतो. आणि महिलांनी पितृपंधरवाड्यामध्ये घरात कधीही तामसिक पदार्थ, मासे, अंडी हे घरात करायचं नाही. सात्विक अन्न म्हणजे पितृपक्षाच्या काळात मांस, मासे, मसालेदार पदार्थ, लसूण, कांदा, मसूर डाळ घरातील स्वयंपाकघरात आपल्याला विसरूनही बनवाय बनवायचं नाही आहे. असे केल्याने पितृदेव क्रोधित होतात आणि पितृदोष आपल्याला जाणवतात. या सभोवती या काळात पितरांना तर्पण अर्पण करणाऱ्यांनी शरीरात साबण आणि तेलाचा वापर करू नये. पितृपक्षाच्या काळात नवीन वस्त्र, जमीन, इमारत यासह सर्व प्रकारचे शुभ कार्य वर्ज्य आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य आपल्याला करणे टाळायचे आहे. आपण या पितृपंधरवाड्यामध्ये गया श्राद्धाचा क्रम एक दिवसापासून ते सतरा दिवसापर्यंत असतो. जे लोक एक दिवसात गया श्राद्ध करतात ते विष्णुपद, फाल्गुन नदी आणि पक्षवटमध्ये श्राद्ध पिंड दान करून यश मिळवून हा विधी समाप्त करतात. आपल्याला आपल्या पितरांसाठी हे दान तर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तर अशा प्रकारे महिलांनी चुकूनही करू नका ही कामे, काय खरेदी करू नये, आवश्यक आपल्याला हे नियम पाळायचे आहे तरच आपला पितृदोष जाईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.